माझ्या आयुष्यातली वाईट माणसं कायमची विसरायला आवडतील.
चांगल्या गोष्टी लक्षात ठेवल्यामुळे आपला फायदा होतो ना, त्याच्यावर काही वाईट गोष्टी असतात त्या लक्षात ठेवल्यामुळे सुद्धा आपला फायदा होतो. नाही नाही रिव्हेंज नाही नाही रिव्हेंज म्हणून मी जास्त बोलत नाही. तीन मुली एकत्र आल्या तर एक मुलगा काय काउंटर करेल आता ह्याला?
मी ऑनेस्टली ना काहीच विसरत नाही. हा माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
कामिनी आता आईशी वागतेय ना, असं जर मी कधी माझ्या बाबांबरोबर वागले असेल ना, तर ते विसरायला आवडेल. कारण आपल्याला माहीत नसतं तो माणूस कधी जाणार आहे. आणि जेव्हा पाच वर्षापूर्वी बाबा गेले ना, तेव्हा मला पहिल्यांदा
लग्नामध्ये जो काही पापडवाला प्रँक होता <laughs> त्याच्या व्यतिरिक्त काही प्रँक झालेला नाहीये.
हो, कधी कधी मीही डबा आणतो घरून.
तो अत्यंत
आ,
सुंदर जेवण.
सुंदर जेवण बनवतो.
thank
खूपच सुंदर.
खूपच सुंदर. यावरती मुल शंभर मुलींच्या किंवा सा- साडी बिडीमध्ये किंवा एवढ्या ह्या अं,
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर Premas Rang Yave या मालिकेत सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय, म्हणजे सुंदर सगळं विसरलाय, लग्न दुसऱ्याशीच करतोय, म्हणजे कामिनीशी लग्न तर होतच आहे, बिचारी अक्षरा रडते, सगळ्या गोष्टी होत आहेत, लग्न तिसऱ्यांदा होतंय, याचा आनंद एक वेगळा. <laughs> मालिकेत तिसऱ्यांदा नवीन नवीन कपडे घालायचे, सगळं शूट पुन्हा एकदा लग्नाचं तेच करायचंय. <laughs> अक्षरा कशी बघते त्याच्याकडे, <laughs> काय चालू आहे याचं? सुंदर
you. काय नाही, अं, जसं बोललीस तसं तिसऱ्यांदा लग्न होतंय, पण अं, प्रत्येक लग्नामध्ये गोष्ट वेगळी आहे. तर अं, त्याच्यामुळे अं, जसं पहिलं लग्न एन्जॉय केलं होतं, दुसरं लग्नही एन्जॉय केलं, तसं हे लग्नसुद्धा एन्जॉय करतो. कारण अं, आता माझं असं झालंय की माझी अं, स्मृती गेल्यामुळे मला हे कोणच आठवत नाही. म्हणजे माझं लग्न झालंय, माझी आई, म्हणजे माझी आई देखील मला आठवत नाहीये. अं, सुंदरचं असं सुंदरचं असं आहे की त्यासाठी त्याची आई खूप महत्त्वाची आहे. म्हणजे आईच्या शब्दाबाहेर तो नाही आहे. दुसरं म्हणजे त्याचा जो मित्र, तो लहानपणापासून त्याचा मित्र आहे बारक्या, तो त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि तिसरी म्हणजे व्यक्ती म्हणजे अक्षरा, जे त्याचं अं, प्रेम आहे, ज्याच्यावर जीवापाड प्रेम आहे. ह्या तीन ज्या व्यक्ती आहेत त्या तिन्ही व्यक्ती यांच्यावर जो जीवापाड प्रेम आहे तर त्या तिन्ही व्यक्ती त्याला आठवत नाही आहे. तर हा खूप मोठा धक्का त्या सगळ्यांसाठी, त्या तिघांसाठी देखील आहे आणि अं, बाकीच्या घरातल्यांसाठी आहे. आणि याचाच फायदा घेऊन कामिनीने आता हा सगळा डाव रचला आहे. आता तो डाव कसा यशस्वी होतोय ते आपल्याला बघण्यासाठी आपल्याला आपली मालिका बघावी लागेल.
कसा बिचारा सुंदर सगळं प्रेम बिम सगळं विसरलाय आणि या तिघांना आता ते भारी पडलंय. पण आता वि- विसरायचा हा एक सिक्वेन्स आलाय, त्याच्यावरून मला एक विचारावंसं वाटतं की एखादी गोष्ट जी आता विसरायची असेल तर काय विसरायला आवडेल खरं तर? काही एखादी गोष्ट जी घडून गेलेली विसरायची इच्छा आहे, अमृता, असं काही आहे किंवा विसरायला आवडेल की नको?
माझ्या आयुष्यातली वाईट माणसं कायमची विसरायला आवडतील मला. <laughs>
सुंदर. Rohit?
अं, नाही, अशा काही गोष्टी नाहीत किंवा अशी काही माणसंही नाही आहेत की जी मला विसरायला आवडतील. पण असं काहीच नाही आहे. मग सगळं लक्षात ठेवायचं असतं, कारण जेवढ्या गोष्टी लक्षात ठेवाल तेवढ्याच गोष्टी आपल्या नंतर त्या गोष्टींचा फायदा होतो. जशा चांगल्या गोष्टी लक्षात ठेवल्यामुळे आपला फायदा होतो ना, त्याच्यावर काही वाईट गोष्टी असतात त्या लक्षात ठेवल्यामुळे सुद्धा आपला फायदा होतो. नाही नाही रिव्हेंज नाही नाही रिव्हेंज रिव्हेंज नाही रिव्हेंज नाही अं, नाही नाही रिव्हेंज नाही, मी तुला एक्सप्लेन आहे. अरे ह्या म्हणून मी जास्त बोलत नाही. तीन मुली एकत्र आल्या तर एक मुलगा काय काउंटर करेल आता ह्याला? रिव्हेंजसाठी नाही, कधी कधी काय होतं की अ, आपल्या चुका आपण जर लक्षात ठेवल्या नाहीत तर तीच चूक आपण परत करू शकतो ना. मग वाईट गोष्टी किंवा चुका जर लक्षात ठेवल्या तर ते आपल्याकडनं होणार नाही. त्याच्यामुळे मी तुला बोललो की वाईट गोष्टी किंवा काही म- काही तत्सम ज्या काही गोष्टी आहेत विसरायला मला काहीच नाही आवडत, लक्षात ठेवायचं सगळं.
हा हा. शुभांगी?
अ, मी ऑनेस्टली ना काहीच विसरत नाही. हा माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की मी लोकांनी भांडलेलेही विसरत नाही आणि मी ते चांगलं काही असेल ना तेही माझ्या लक्षात राहतं. सो माझे खूप फ्रेंड्स आहेत जे खूप फ्रस्ट्रेट होतात या गोष्टीने, कारण त्यांनी जर ती चूक जी ते मला शिकवतात ती जर परत केली तर मी आठवून देते की काय झालं होतं.
केली अग्रेशन.
पण हा प्रश्न आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी विचारला तर मला पहिला असा अक्षर उत्तर देताना पटकन मनात आलेली गोष्ट ही होती की मला ना माझ्या बाबांबरोबरची काही भांडणं किंवा जे कामिनी आता आईशी वागतेय ना, असं जर मी कधी माझ्या बाबांबरोबर वागले असेल ना तर ते विसरायला आवडेल. कारण आपल्याला माहीत नसतं तो माणूस कधी जाणार आहे. आणि जेव्हा पाच वर्षापूर्वी बाबा गेले ना तेव्हा मला पहिल्यांदा असं झालं की यार जर मला माहिती असतं हा टायमिंग तर मी बऱ्याच गोष्टी आहेत त्या वर्षी ज्या केल्या नसत्या. सो ते आपल्या हातात नसतं, पण मला आज पहिल्यांदा या प्रश्नाने वाटलं की यार थोडा मेमरी लॉस असेल ना काही ठिकाणी तर सुख आहे.
फायदा होतो त्यातही, जसं आता कामिनीचं होतोय. बरं, काही सेटवरती प्रँक वगैरे झालेत का या दरम्यान? पाऊस तर येतोय खूप, बनवायचं काय काय सुरू असेल, भजा बिजा, आता चहाची काय, आता चहा चहा तर वाढला असेल सेटवरती खूप जास्त प्रमाणात येणं किंवा आता काय
दमलेत आमचे गाडे आता.
<laughs> काही प्रँक्स वगैरे झालेत लग्नानंतर? कारण त्यावेळेला नंतर आली नाहीये मी. काही प्रँक्स कोणी करण्याचा प्रयत्न?
लग्नामध्ये जो काही पापडवाला प्रँक होता त्याच्या व्यतिरिक्त काही प्रँक झालेला नाहीये.
हो.
ऍक्च्युअल म्हणजे रिअल लाईफ मध्ये विचारतेस ना?
नाही, ॲक्च्युली प्रँक प्रँक होत नाही कारण आहे ना, अं, आता आता मजा मस्ती आणि प्रँक ह्या दोन्ही जरी सिमिलर गोष्टी वाटत असल्या तरी त्या वेगवेगळ्या आहेत.
नक्कीच, हा. हो.
पण आम्ही मजा मस्ती एवढी करतो ना त्याच्यामुळे आम्ही कोणाचं प्रँक करायला तेवढा वेळच मिळत नाही. कारण अं, हां म्हणजे सगळ्यात तू अशी बोलली चहा किंवा खाण्याच्या गोष्टी, तर अं, प्रत्येकजण काय ना काहीतरी घरनं आणत असतो. तर मग आत्ता मग आमचं ब्रेक झाल्यानंतर आमचं असं असतं की मग ह्याने काय आणले, मग आईने काय, आमच्याकडे आता रेग्युलर डबा आणणारी काही माणसं आहेत, जशी ही आहे अक्षर आहे, अं, वसुंधरा म्हणजे समीरा ताई आहे, रुपा ताई आहे, अं, प्रताप काका आहेत, कधी कधी मीही डबा आणतो घरून.
तो अत्यंत सुंदर जेवण बनवतो, खूपच सुंदर.
आणि सुंदर जेवण, खूपच सुंदर. यावरती मुल शंभर मुलींच्या रिक्वेस्ट येऊ शकतात.
हा ऍक्च्युली पण मग अशी मुलगी
So please think about it.
Thank you.
oh wow, म्हणजे टॉप नॉच क्वालिटी आहे ही रोहितची.
अरे आणि म्हणजे मी नॉनव्हेज खात नाही, पण जे नॉनव्हेज खातात त्यांच्या तोंडून आणि त्यांच्या त्यांचे एक्सप्रेशन बघून असं वाटतं, शपथ लईच कमाल ब- झाली दिसते बहुतेक, असं वगैरे.
प्रचंड सुंदर जेवण बनवतो. हो.
इतकं छान बनवत असं.
तर मग thank you thank you thank you. हां, तर मी कुठे होतो? हां, मग तर प्रत्येकाच्या डब्यात काय असेल ती एक आम्हाला उत्सुकता असते. परत मग अं, आत्ता आपल्याला वेळ, प्रत्येकाला वेळ कमी, कारण असं कमी टाईम होतं की आम्ही सगळेच अं, रिकामे बसलोय, अं, काही लाईटिंग चालू असेल किंवा शिफ्टिंग चालू असेल, खूप कमी वेळ होतं, कोण ना कोणतरी सीन करत असतो. तर आम्ही मजा मस्ती तेवढी करतो की प्रँक करायला वेळच मिळत नाही.
तुला काय सांगायचं?
प्रँक नाही, पण अं, अ, म्हणजे अ, खूप आम्ही खूपच एक्झॉस्ट होते आणि आत्ताचा अजूनही उकडतंय तुम्ही बघत असाल तर, कारण पाऊस कंटिन्युअस पडत नाहीये. सो मध्येच मध्येच पडून जो जातोय त्यांनी जी काही गरमी अ, होती आणि
पाऊस प्रँक.
पाऊस पण
सेटवर, हा, आणि एवढ्या अशा गेटअपमध्ये किंवा सा- साडी बिडीमध्ये किंवा एवढ्या ह्या अ, जे काही जाड कपड्यांमध्ये गरम होतंय ना, त्यात ना खूप एक्झॉस्ट व्हायला झाल्यामुळे काय होतंय, जेव्हा जेव्हा मध्ये कोणाला वेळ मिळतो ना, ते असे नॅप घेतात.
प्रँक. हो. जाड कपडे.
सो ते नॅप जे जे घेतात त्यांचे मी फोटो काढते. मला खूप असं आता आता मज्जा करूया आता आम म्हणजे प्रँक असं नाही, पण ही एक मजा मी माझी मजाच करते.
ते बर्थडेच्या पोस्ट साठी आम्ही वाचवून ठेवतो.
पोस्टसाठी तेच हा.
वाचवून ठेव.
खूप व्हिडिओ
<laughs> हा.
तो हे असं असतं जे बेसिकली मित्रमैत्रिणी आमच्यामध्ये पण तेच असतं. <laughs> So thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि सुंदरला सगळ्यात लवकर सगळं आठवावं असं सगळ्यांना वाटतंय आणि ते तसंच व्हावं <laughs> तुला सोडून.
मला सोडून.
तिला सोड.
<laughs> So thank you so much.
Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you.